फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते.
ही माझी फ्रेंड आहे.
आणि ब्लॉग आज बनवलाच नाही कारण मी आज खूप झोपली आहे.
बसमध्ये ही तीच वे बसवाली असेल.
आणि त्याच्यानंतर म्हटलं की चला आजचा छोटासा ब्लॉग तुमच्यासोबत शेअर करते. तर आता मी खाली गेली होती आणि खाली ह्याच्यासाठी गेली होती की फ्रँकी आणायला. तर हे बघा इकडे फ्रँकी, अगं नीट तर फाडतो पेपर.
बघ नीट आहे.
हां, तर फ्रँकी आणलेत तर मुलांसाठी आणि माझ्यासाठी.
अगं हे आलू आहे.
जी आलू आहे ती माझी आहे.
ही तुझी.
मी हे माझ्यासाठी आलू फ्रँकी आणले कारण मला आलूचीच आवडते आणि या लोकांना नूडल्स आवडते. पण नूडल्स फ्रँकी आहे तनिष्काची आणि आरोहीची पण नूडल्स फ्रँकी आहे आणि तन्मयची पण नूडल्स फ्रँकी आहे आणि माझी आहे आलू फ्रँकी. तर मला आलू फ्रँकी आवडते, नूडल्स फ्रँकी आवडतात. तर म्हटलं यांना मग नूडल्स घेतलं आणि मी मस्त असं चीज टाकून आणले.
ओ
तनिष्का कशी बघते माझ्याकडे. चीज टाकून आणले मी चीज फ्रँकीमध्ये.
मला
चीज फ्रँकी आणली मी चीज.
बटाटा चीज.
मेयोनीजच आणणार होते पण त्याच्याकडे ते मेयोनीज नव्हतंच म्हणून मग चीज आणले. चला मग खाते आणि मग भेटते. तर आता मी फ्रँकी वगैरे खाल्ली आणि आता मला नाही वाटत भूक लागणार आहे म्हणून, कारण उशिराच खाल्लं जरा, त्याच्यामुळे मला नाही वाटत भूक लागेल म्हणून. आणि आरोही तर तनिष्का तर बोलते मम्मी मला बिलकुलच भूक नाही. आणि तन्मय इकडे बसलाय,
मला लाग मला नको,
आरोही मॅडम इकडे बसले. आरोही मॅडमची उद्या हाफ डे आहे आरोही मॅडमचा आणि परवा सुट्टी आहे, पण बोलते मी नाही जाणार.
मी नाही जाणार.
तर कशी नाही जाणार बघूया आपण उद्या.
मम्मा अगं नाही जाणार,
नाटकं नाही करायचे हां आरोही.
मी पहिलेच सुट्टी घेईली. मम्मा कधी घेत नाही.
हां गप रे.
मम्मा एक सांगू, हे दाखव.
थांब. हे झाड मस्त वाटतं ना, भारी वाटतंय. हां काय बोलतो, तर छान वाटतंय हे झाड. आणि जे छोटं आहे ना ह्याच्यापेक्षा झाड, तर ते तर अजूनच छान वाटतंय. मी तुम्हाला दाखवलं की नाही आठवत नाही मला, दाखवते मी तुम्हाला. तर आता साफसफाई वगैरे पण करायची आहे, गावी जायचं आहे, बॅग भरायची आहे, परवा दादरला जायचं आहे कारण थोडीशी शॉपिंग वगैरे करायची.
मम्मा आणि आमची मंडेला नाही तर संडेला पिकनिक आहे इमॅजिकाला.
झोप येते नुसतं जांभळ्या.
मग आम्ही आपण कसं गाणं मी कधी मम्मा मम्मा
काय बोल. आता म्हणजे आता खाल्लंय त्याच्यामुळे भूक तर काही लागणार नाही. आणि स्वयंपाकाचं बघूया, थोडंसं थोडंसं तर करावंच लागेल.
पिंक मम्मा
हां या आपण दोघी मॅचिंग मॅचिंग झालो अरू.
हम्म सेम तोंड आहे,
हां सेम सेम टी शर्ट वा.
पिंक मग पिंक कुठे?
हां
हा मम्मा पिंक.
आणि अशी झोप लागली ना, कारण मी सकाळी पाच वाजता उठलेली आणि अजिबात झोपलेली नाही आहे दुपारी पण, कारण तनिष्काला टिफिन द्यायचं होतं सकाळी, त्याच्यामुळे चपाती भाजी वगैरे केली.
उद्या स्कूलला.
आणि आज कुठली भाजी केलेली सकाळी, उसावरची शेंग बनवलेली.
मम्मा मम्मा मम्मा
आणि म्हणजे मुंबईमध्ये त्याला पापडी म्हणतात आणि गावी उसावरची शेंग म्हणतात. तर उसावरची शेंग बनवलेली छान अशी झालेली आहे ना.
मम्मा
अरू तू खा
मम्मा काहीतरी बोलायचंय. हा बोल.
काय
आपल्याकडे छोटं बाळ कधी येणार?
कधी येणार?
तन्मयला किती हसायला आलं बघा. का रे तन्मय एवढं हसायला आलं? एवढं का हसायला आलं?
कधी येणार?
हा?
अरे बघ ना काय बोलली.
आपल्याकडं छोटं बाळ कधी येणार? हे काय, हे छोटं बाळ आहे की आमचं छोटं छोटं बाळ.
मी मोठा झाला.
नाही, छोट आहे. अले ले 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 ले.
लढायला पण नाही, लढायला पण नाही,
हा ए रड.
हसायला.
तन्मयला एवढं हसू यायलंय. काय पण बोलते अरे, काय पण बोलते,
पण हे नाही
काय पण बोलतात रे बाबा पोरं, हसून हसून पोट दुखायची बारी. तर आज ना काय झालं माहिती आहे, सकाळपासून मी खूप बिझी असल्यामुळे ब्लॉग वगैरे बनवायला मला भेटलंच नाही. त्याच्यामुळे म्हटलं की चला छोटासा ब्लॉग शेअर करते तुमच्यासोबत.
परत
चुप वेडा. चला मग कसा वाटला छोटासा ब्लॉग नक्की सांगा. आणि आता स्वयंपाकाला लागायचं आहे आणि विशेष म्हणजे आज पाणी पण नाही, पाणी संपलं माहिती आहे का तुम्हाला. त्याच्यामुळे तर अजूनच टेन्शन आलं मला की पाणी आता कसं करायचं आणि स्वयंपाक करायचं आहे, पाणी नाही आहे. तरी आता बिसलरीच्या बॉटल मागवते एक दोन, त्याच्यामध्ये कसं सकाळपर्यंत होऊन जाईल. आणि सकाळी पण उठावं लागेल गं खरं
उई.
टिफिनला.
मला मी मम्मा पप्पा खरं बोलतात ना, मी लवकर झोपला ना बारा वाजता, म्हणून मी लवकर उठला तिथे सोडतानीच.
हम्म. हम्म.
बाबा तिथे उठवत होते, तू भाजी चपाती म्हणत होती.
हां,
आणि आणि हा
उठलेला तू सकाळी? मी कसं नाही बघितलं मग?
तू काम करत होती आपलं आपलं, मी बघत होता.
अच्छा. हम्म, तन्मयच्या ना इथेच आहे असा तीळ आहे बघा, दाखव रे तन्मय, बघा इथेच आहे, इथे दिसला का? इथे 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 इथे. <laughs> हा लयच हसायला याला काय? अरे
बघले
स्पायडर खायला तुला स्पायडरला पण घाबरतात पोरं. तनिष्का तर तनिष्का तर ह्याच्या ह्या दोघांपेक्षा लहान बनते आणि तिच्या स्पायडर आहे बोलते, तसं काय लहान कुकडं बाळच आहे.
मम्मा एक सांगू, थांब, स्टॉप.
चला बाबा हा ब्लॉग थांबवते इथेच. उद्याच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटते, जो की कंटिन्यू असेल, रेग्युलर असेल.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी
सकाळपासून संध्याकाळपर्यंतचा ब्लॉग तुमच्यासोबत शेअर करेल. आणि तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.
थांबा महादेव. आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा.
आणि हां चला बाय बाय.
आणि थांबा बा, काय बोलायचे मी पप्पा बोलले ना, मला तिच्या सोडायला जायचंय, पण मी उठला, पप्पांनी लक्ष नाही दिलं, म्हणून मी परत झोपला. असं
ठीक आहे, चला बाय बाय. हे आलं मॅडम.
चला, बाय.
बाय.